balasaheb thorat Sharad पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. मोदी बागेमध्ये ही भेट होतीये. जागा वाटपावरून दोघांची भेट असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेनंतर आता या भेटीला बरंच महत्त्व सुद्धा प्राप्त होत आहे. प्रकाश आंबेडकरांची काँग्रेसवर विखारी त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे. तर महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. अधिकची अपडेट घेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, आधी जयंत पाटील आणि त्यानंतर आता बाळासाहेब थोरात हे सुद्धा शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. नेमकं काय होतं या बैठकीमध्ये?
नक्कीच श्रद्धा, आपण जर पाहिलं तर सकाळपासून या बैठकींचं सत्र खरं तर सुरू आहे आणि त्यातच जर आपण पाहिलं तर शरद पवारांनी आज बीड आणि सातारा या दोन लोकसभेचा आढावा घेतला. त्या कार्यकर्त्यांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्यात. त्यानंतरून त्या ठिकाणचा उमेदवार कोण असणार आहे याच्या संदर्भात आज अनेक चर्चा झाल्या. त्या संदर्भात अनेक जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी होते. त्यातच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असणारे बाळासाहेब थोरात यांनीही आता मोदी बागेत येऊन शरद पवारांची भेट घेतलेली आहे. शरद पवारांची त्यांची भेट सुरू आहे. एकंदरीत या भेटीमध्ये नक्की काय चर्चा होतीये ते पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे. मात्र आज भोर या ठिकाणी खरं तर सभा होतीये शरद पवारांची आणि त्या सभेमध्ये बाळासाहेब थोरात असणारे, संजय राऊत असणारे, त्यामुळे एकंदरीत या त्या आधीच होणारी ही जी भेट आहे त्याकडे अनेक तर्कवितर्क लढवले जातात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जागा वाटपासंदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. विशेष करून जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रातील या संपूर्ण जागेंवरती बाळासाहेब थोरातांनी काय बोलतात, हे पुणे लोकसभेची जागा असेल या संदर्भात बाळासाहेब थोरातांचं काय मत आहे या संदर्भात चर्चा एकंदरीत पाहायला मिळते. त्यातच बाळासाहेब आंबेडकरांनी केलेले वक्तव्य यावरती काही चर्चा होतीये का तेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
तुषार, पण आंबेडकरांची जी भूमिका आहे त्या भूमिकेनंतर काँग्रेस काही कठोर भूमिका घेऊ शकतंय का? तुषार, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? ठीक आहे, तुषार यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र बाळासाहेब थोरात आणि शरद पवारांची ही भेट झालेली आहे. आता पुढे काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.